जय महाराष्ट्र. मी निलेश रामदास मुटके, शिवसैनिक, शिवसेना उपजिल्हा प्रमुख. सध्याच्या राजकीय वादळात सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की शिवसैनिकांची भूमिका काय? परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता एवढंच म्हणेल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील तो सर्व आम्हाला शिवसैनिकांना बंधनकारक राहील. कारण सामान्य जनतेचा आवाज आणि सामान्य जनतेची भूमिका ही उद्धवसाहेब नेहमीच मांडत असतात आणि शिवसेना हा रस्त्यावरचा पक्ष आहे, सामान्यांसाठी काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे शिवसैनिक हाच शिवसेनेचा मुख्य पाया असल्यामुळे शिवसेनेत असे आमदार, असे खासदार शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींनी अनेक खासदार, अनेक आमदार तयार केलेले आहेत. परंतु आमदार जाण्याने किंवा आमदार खासदार जाण्याने हा पक्षाला कुठलाही फरक पडत नसून शिवसैनिक जोपर्यंत आहेत तोपर्यंत शिवसेना अशीच चालत राहणार. उद्धवजी ठाकरे साहेब जो आदेश आम्हाला देतील तो आदेश आम्ही या पुढच्या काळामध्ये शिवसैनिक पाळणार आहोत आणि जोपर्यंत पक्षप्रमुख ठाम भूमिका, जाहीर भूमिका घेत नाहीत तोपर्यंत आम्ही शिवसैनिक त्यांच्या आदेशाची नक्कीच वाट पाहत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.